दाभोळकर हत्या आणि मी ही पुस्तक लिहिलेली आहे तुम्ही, याच्यातलं काय रहस्य आहे? हो, त्यामध्ये दाभोळकरांसोबत तुम्ही होते की काय, काय सांगाल?
या प्रकरणात जे वकील होते आरोपींचे, संजीव पुनाळेकर, त्यांचा मी सहाय्यक होतो. सीबीआयने अत्यंत अन्याय्य पद्धतीने ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर यांनाच या प्रकरणात अडकवलं आणि त्यांच्या विरोधात साक्ष देण्यासाठी माझ्यावर दबाव आणण्यात आला. मी त्याला नकार दिल्यामुळे मला सुद्धा सीबीआयने या प्रकरणात अटक केली आणि मग खोटे पुरावे तयार करणं, खोटे साक्षीदार उभे करणं, माझ्या कुटुंबियांना धमक्या देणं, माझ्या तरुण मुलीवर किंवा बायकोवर बलात्काराची धमकी इनडायरेक्ट देणं, असे अनेक प्रकार सीबीआयच्या अधिकाऱ्यांनी करून पाहिले. पण अर्थातच ईश्वरावरची निष्ठा आणि आजवर गुरूंनी केलेले संस्कार यामुळे यातल्या कुठल्याही धमकीला किंवा त्यांनी दिलेल्या प्रलोभनांना बळी न पडता मी त्या सगळ्याला सामोरा गेलो आणि त्यांच्याच कृपेने निर्दोष या प्रकरणातनं मी सुटलो. पण बाहेर आल्यानंतर एक हिंदुत्ववादी असल्याचे जे काही परिणाम मी आणि माझ्या कुटुंबाने भोगले ते सर्व हिंदू समाजापर्यंत पोचले पाहिजेत आणि एक हिंदू विरोधी षडयंत्र जे या देशात रचलं गेलेलं आहे त्याची जाणीव सगळ्या हिंदूंना झाली पाहिजे. आणि त्यासाठी जे काही मी भोगलं किंवा मी पाहिलं किंवा मी अनुभवलं ते सगळं पुस्तक रूपात समाजासमोर आणणं हे माझं कर्तव्य असं मला वाटलं आणि त्या प्रेरणेतून मी हे पुस्तक लिहिलेलं आहे. आणि आज नागपूरमध्ये अ, अमृत भवन या ठिकाणी या पुस्तकाचं विमोचन होणार आहे. आपल्या माध्यमातून समस्त नागपूरकर हिंदू बंधू भगिनींना माझं आवाहन आहे की अवश्य या कार्यक्रमाला यावं आणि अ, हिंदुत्ववाद्यांचे अनुभव ऐकावेत. धन्यवाद.
अं, कुठेतरी सत्तेचा विजय झाला असेल असं तुम्हाला नाही वाटत का अं, सत्याच्या मार्ग मा- मार्गदर्शनात?
नाही, विजय शेवटी सत्याचाच होतो. त्याप्रमाणे कितीही अ, आम्हाला कष्ट दिले गेले, आमच्यावर दबाव आणला गेला, धमक्या दिल्या गेल्या, पण तरी शेवटी अ, न्यायालयातनं आम्ही निर्दोष मुक्त झालो. त्यामुळे सत्याचा विजय होतो. ईश्वर पाठीराखा असेल तर कोणाला भ्यायची गरज नाही, हे पुन्हा एकदा सिद्ध झालं.
आज सिद्ध झाले आहे की कानून के हाथ लंबे ही नहीं, सच्चाई के साथ भी होते हैं.
असं म्हणू शकतो आपण, पण ईश्वर सर्वोच्च आणि सर्वशक्तिमान आहे. त्याच्या त्याला शरण गेलो तर या जगात कुठलंही संकट नाही जे आपल्याला नष्ट करू शकेल. तीच मी अ, श्री पंचमुखी हनुमान अ, चे दर्शन घेण्यासाठी आज या ठिकाणी आलेला आहे आणि त्यांच्या चरणी प्रार्थना आहे की इथून पुढे देखील माझ्याकडून धर्माचं कार्य अ, त्यांनी करवून घ्यावं.